गोदावरी नदीला पाणी सोडल्यानंतर आता निफाडचे आमदार दिलीप बनकर यांनीही पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी नागरिकांना दिलासा देत पाटबंधारे विभागाच्या कामाचीही माहिती दिली आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहनही आमदार दिलीप बनकर यांनी केलंय. गंगापूर धरण परिसरामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे गोदावरी नदीत आता पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. याच अनुषंगाने निफाड तालुक्यातील चांदोरी, सायखेडासह गोदाकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. निफाडचे आमदार दिलीप बनकर यांनीही पूरग्रस्त भागाची भेट घेऊन नागरिकांना दिलासा देत सतर्कतेचं आवाहन केलंय.
आज या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामधील जवळजवळ वरचे धरणं दारणा असेल, गंगापूर असेल, गौतमी असेल, कश्यपी त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी 80% भरले. त्याचं पाणी या गोदाकाठ परिसरामध्ये सोडलेलं आहे. पालखेड धरणातून पण त्या ठिकाणी पाणी असल्यामुळं जवळजवळ 45,000 क्युसेसनी पाणी नांदूर धरणातून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. 10 गेट पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी उघडून ठेवलेले आहेत. परंतु या ठिकाणी पानवेली होत्या, त्या पानवेलीसुद्धा 2 दिवसापूर्वी काढल्यात, पण काही पानवेली या ठिकाणी अडकलेल्या असल्यामुळं त्या ठिकाणी मशीनसुद्धा आपण या ठिकाणी तात्काळ बोलवलं. संबंधित अधिकाऱ्यांना प्रांत असतील, तहसीलदार असतील, API असतील, सर्वांनी त्या ठिकाणी व्हिजिट दिलेले. त्यांचे तलाठी सर्कल पूर्ण गोदाकाठ परिसरामध्ये त्या ठिकाणी गस्त घालत आहेत आणि सर्व जे नागरिक आहेत गोदाकाठ परिसरातील जवळ 30-32 गावातील नागरिकांना सुद्धा सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसं घाबरण्याचं काही कारण नाही, परंतु पाणी पाऊस चालू असल्यामुळं निश्चितच त्या धरणाच्या वर एक अर्धा ते 1 किलोमीटर मोठी टेकडी त्या ठिकाणी तयार झाली. ती जोपर्यंत खाली करत नाही तोपर्यंत पाणी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी जाणार नाही, कारण खूप मोठा आपण पूर यापूर्वी त्या ठिकाणी बघितलेले आहेत. परंतु काल पाणी सोडलेलं असतानाच आपण काल 6 वाजताच पूर्ण क्षमतेने गेट त्या ठिकाणी वर करून दिले आणि त्यामधून 30,000, 32,000, आता 47,000 क्युसेसनी पाणी त्या ठिकाणी एका सेकंदाला त्या ठिकाणी चालू आहे. निश्चितच किती जरी पूर आला ते पाणी निघून जाईल आणि प्रशासनाला सुद्धा आपण सांगितलं का जेणेकरून जनतेचे नुकसान होणार नाही, शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही, अशाच पद्धतीने धरणातून पाणी सोडून त्याचं नियोजन करावं, अशा पद्धतीने सूचना संबंधित इरिगेशन असेल, महसूल असेल किंवा पोलीस डिपार्टमेंटला आपण त्या ठिकाणी केलेले आहे.
Star 24 Fast News Pushkar Bhansali, Niphad.